नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये आता इकडं जो धैर्य आहे तो सारखा सावीचा विचार करतो आणि तो म्हणत असतो, माझी सावी, सावी काय होतंय तुला, सावी खूप त्रासात आहे, मला सावीच्या मदतीला धावून जायला हवं असा विचार करत असतो. आणि इकडं जी इरा आहे, इराला असं वाटतं की धैर्याला कुठं जाऊ नाही ते. आणि इकडं आता लगेच जे असतात जे इकडं ते असतात कोर्टामध्ये सावीन ते त्या त्या कोर्टामध्ये सावीला ते काही पण प्रश्न विचारतात आणि म्हणतात की हे बघा सावी नाईक, जेव्हा हा प्रकार सगळं काही घडलं ना तेव्हा तुम्ही तिथेच होता. आणि हे बघा सावी, तिला म्हणत असतो की तुम्ही हे घडून आणलंय, तुम्हीच अंगदवरती ही वेळ आणली आहे हा की नाही, आमच्याकडे खूप मोठे मोठे पुरावे आहेत. तर आता सावीन ते म्हणतात काय पुरावे तुमच्याकडे? अहो खरं सांगते, अंगदवर मी ही वेळ आणलेली नाही आहे आणि अंगद हा खरंच तुम्हाला सांगतो मी माझ्या कामासाठी त्यांनी मला बोलवलं होतं, दुसरं आमच्यामध्ये काही नाही आहे, मी त्याला ओळखत नाही आणि तो मला असं म्हणत असते. तर आता लगेच इकडं लगेच जे शिक्षण ते म्हणतात की थांबा मग आम्ही एक पुरावा आणला आहे आणि ते शिक्षण मंत्र्यांना तिथे बोलावून घेतात. शिक्षण मंत्री येतात आणि आता आल्यावरती शिक्षण मंत्री पण तिथे आता म्हणतात की काय झालं, आम्हाला का बोलवलं? तर ते म्हणतात की सांगा तुम्ही त्या दिवशी तिथे गेलतात तेव्हा काय घडलं होतं. तेव्हा ते शिक्षण मंत्री सांगतात की हे बघा, आम्ही जेव्हा मुजुमदारांच्या घरी गेलो होतो तेव्हा अंगद निमकर हा माणूस आलेला होता आणि तो तिथे आल्यामुळे तो आता लगेच त्यांना हे मागत होता. तो म्हणत होता की हे बघा, मला धैर्यांना एकदा भेटू द्या, पण सावीनी त्यांना भेटून नाही दिलं. तर आता ते म्हणतात का नाही भेटून दिलं तुम्ही मग? तर ते म्हणतात की आम्ही का भेटून देऊ, आम्ही नाही दिलं भेटून, आम्हाला नव्हतं भेटून द्यायचं. आणि हे बघा तेव्हा धैर्यांची तब्येत बरी नव्हती असं सावी सांगते. तेवढ्यात आता लगेच ते म्हणतात काय त्यांची तब्येत बरोबर नव्हती आणि काय गं असं का करतेस तू दरवेळेस? तर आता लगेच ते म्हणते की काय अगं तुला माहीत नाही का, अगं तुला काही कळतं की नाही? तर आता इकडं जी सावीला खूप टेन्शन होतं. आता तेवढं ते अंगद ते म्हणतात की अंगद निमकर हा माणूस आम्हाला माहिती होता आणि हे बघा तेव्हा आला आणि तेव्हा सावीने भेटायला जाऊन दिलं नाही त्यांना आणि तो माणूस बाहेरच उभा राहिला आणि बाहेरच निघून काढून दिला त्याला, धैर्यांना पण भेटून दिलं नाही असं म्हणतात. त्याच्या म्हणतात की काय खरंच की काय हे सगळं खरं आहे का? तर आता लगेच सावी जी असते ती आता म्हणते की हो, पण त्या दिवशी भेटायला आलती पण मी त्या दिवशी धैर्यांची तब्येत बरी नव्हती ना म्हणून. तर ते मग लगेच शिक्षण मंत्री म्हणतात हे बघा, धैर्यांची तब्येत जर त्या दिवशी बरी नसती तर आम्हाला धैर्यांनी घरी शिक्षण मंत्र्यांची मीटिंग घेण्यासाठी बोलवलंच नसतं, मग का त्यांनी आम्हाला बोलवलं? त्यांची तब्येत बरोबर होती म्हणूनच ना, त्यांची तब्येत चांगली होती म्हणून त्यांनी आम्हाला बोलवलं, त्यांची जर तब्येत चांगली नसती तर त्यांनी आम्हाला कशाला बोलवलं असतं असं म्हणत असते. तर ती म्हणते की हो ते आहे, पण आता हे बघा तुम्हाला मी सांगते ना आधीच, तुम्ही हे बघा तुम्ही जे केलं आहे ना ते खरंच खूप चुकीचं आहे, तुम्ही असं करायला नको होतं. तर आता इकडं सगळेजण आता लगेच सावी खूप विचार करते. सावी म्हणते की आता काय करू मी, मला तर काहीच कळत नाही, धैर्य माझ्या मदतीला येत नाही आहे, तिच्याविरुद्ध सगळे पुरावे कोर्टामध्ये साक्ष देतात. तर आता इकडं लगेच जो धैर्य आहे तो सावीकडे यायला लागतो, तेवढा तो खाली चक्कर येऊन पडतो आणि त्याला इरा म्हणते काय झालं धैर्य, तुम्हाला स्वतःची काळजी घ्या ना आधी, ती गेली आहे तिकडे, पण तुम्ही कशाला स्वतःला जीवाला त्रास करून घेता असं म्हणते. बघूया आता पुढील भागात काय घडतं. बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.